सुरक्षा पोलीस टाइमचा उपसंपादक, महाराष्ट्र राज्याचा. बरेच दिवसापासून आपल्या सभोवताली एक विषय चर्चेमध्ये, प्लास्टिक तांदूळ, प्लास्टिक साखर. तर या घटनेचा मी खरोखर मी स्वतः अनुभवलेली गोष्ट आहे. मागच्या काही दिवसापूर्वी बघा, नवरात्रीमध्ये ना सर्वजण देवस्थानाला जातात. तर बऱ्याचशा देवस्थानी मी फिरतो, 9 देवस्थानांना इकडं तिकडं आई माऊलीच्या दर्शनासाठी जात असतो. तर मी जुचंद्र म्हणून आमच्या भिवंडीपासून एक 20 किलोमीटरवरती जुचंद्र म्हणून तिथे चंडिका माता मंदिर आहे. मी दरवर्षी तिकडे दर्शनाला जात असतो. एक तर 5व्या दिवशी नाही तर 6व्या दिवशी असं जात असतो. यावर्षी दरवर्षीप्रमाणे मी तिथे गेलो होतो. तिथं मी आरतीचा ताट घेतला, आरतीचा ताट घेऊन तिथे गेलो. मला खडीसाखर ही खूप पटते. ही बघा, ही खडीसाखर घेतलेली आहे मी. तर या खडीसाखरेचा असा विषय झालेला आहे का मी ती खडीसाखर आणून ठेवलेली आहे का मला संध्याकाळी काय झालं का जेवल्यानंतर आहे ना मी 2 दाणे तरी खडीसाखरी चावतो, नाही तर सकाळी असं काय असलं तर गोड मला पाहिजे. तरी खडीसाखर आपण तिथे घेतली. तुम्हाला सांगतो, ही खडीसाखर मी नेहमीप्रमाणे 2 दाणे तोंडात टाकले. जवळजवळ याच्यातले ना मी बरेचसे माझ्या मुलांनाही खायला दिले होते आणि मी खाल्ले. आता त्या बारीक मुलांना त्याच्यातलं काही समजलं नाही, पण हे जेव्हा माझ्या दाताला अटकले तेव्हा मला असं वाटलं की काहीतरी साबुदाणा असेल, पण नाही, प्लास्टिकचे दाणे ते याच्यामध्ये. हे तुम्ही बघू शकता, प्लास्टिकचे दाणे. आता बघा आपण काय प्रयोग करणार आहे याच्यामध्ये. काही पाणी घेतलं आपण याच्यामध्ये, पाणी घेऊन आणि आता याच्यामध्ये आपण ही साखर आहे ना, ही साखर टाकणार आहे. बघा मी तुम्हाला दाखवतो काय प्रकार आहे. या खडी साखरेचे दाणे दिसण्यासारखे खडी साखर नाहीये, लक्षात ठेवा. प्लास्टिक दाणा आहे, हा प्लास्टिकचा दाणा आहे, पूर्णतः खडी साखरेसारखा दिसतो पूर्ण. मी याच्यातले काही कणी बाजूला केले होते, हे बघा, पूर्ण खडी साखरेसारखा दिसणार आहे. म्हणजे किती भ्रष्टाचार महाराष्ट्रामध्ये मातला आहे आणि खाद्य विभागाचा किती लक्ष आहे हे तुम्ही बघू शकता. ही साखर जेव्हा प्रत्येक देवस्थानाच्या बाहेर जेव्हा जाते तेव्हा किती लोक खात असेल हे साखर, कितीची मुलं, छोटी छोटी मुलंही प्रसाद खातात. हे बघा, तुम्ही बघू शकता बघा याच्यामध्ये आता किती टक्के साखर आहे. हे बघा, प्लास्टिकचे काही दाणे इकडे वरती तरंगलेले आहेत. आता आत वरच्या साईडला साखर असते आणि आतच्या साईडला पूर्ण म्हणजे एक थर कसं लावतो आपण त्याप्रमाणे याच्यामध्ये साखर आणि ते प्लास्टिकचं हे केलेलं. बघा किती भ्रष्टाचार आहे महाराष्ट्रामध्ये. या साखरेचा काय प्रकार आहे बघा, तुम्ही बघू शकता. मला ऋतुजा एक प्लेट दे. बघा मी तुम्हाला आता दाखवतो याच्यातली प्लास्टिकची.
चावून दाखव.
बघा आता तुम्ही, साखर असती तर थोडीशी तरी त्याच्या विरघळली असती, पण ती जशीची तशी आहे. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, प्लास्टिकचा दाणा आहे पूर्ण. हे बघा, काहीच नाही. आपलं लाईव्ह असं चालू राहू द्या. या प्लास्टिकच्या दाण्याचा घोल बघा कसा आहे. महाराष्ट्रामध्ये प्लास्टिकची साखर येते, बरीचशी बोंब होती, बरीचशा करून तक्रारी येत होत्या, पण तरीही खाद्य विभागाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि त्याच्यामुळे हा जो काही भ्रष्टाचार मातलेला आहे महाराष्ट्रामध्ये, हे बघा, बघू शकता आता तुम्ही. हे बघा, आता मी याच्यातून प्लास्टिकचा एक दाणा काढतो बघा. हा बघा, हे बघा काय बघू शकता. बघा, हा प्लास्टिकचा दाणा आहे. मी बरेचसे दाणे तर चावूनही बघितले, 50% प्लास्टिकचे दाणे ते बघा.
चावलंच नाही जात.
चावलाच जात नाही, असे बारीक बारीक तुकडे होतात त्याचे.
कडकड आवाज आला पाहिजे.
हे बघा, तुम्ही आवाज ऐका, या हा आवाज ऐका. बघा मी तुम्हाला दाखवतो बघा, पूर्णच आहे बघा कशा पद्धतीने प्लास्टिकचा दाणा आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. हा बघा, जसाचा तसा भरपूर भरपूर असे कण होते.
आता बघा, ही साखर विरघळत नाहीये. म्हणजे महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनतेच्या सोबत कशा पद्धतीने खेळ चाललेला त्यांच्या जीवाशी, हे बघू शकता तुम्ही. काय कसं नालायकगिरीचं प्रकरण आहे बघा.
ते वितळले नाही.
नाही, वितळतच नाही ते, पूर्ण हे आहे ते.
तसे तसंच
पूर्ण प्लास्टिक आहे ते. फक्त वरच्या साईडला याच्यामध्ये एक छोटासा असा लेअर फक्त इथं गोड साखरेचा आहे आणि पूर्ण आतमध्ये प्लास्टिक दाणा आहे. आता नक्की हा भ्रष्टाचार कोण करतोय, कशा पद्धतीने करताय का त्या देवीच्या मंदिराबाहेर बसणारी लोक? आता याची पॅकेजिंग बघा, काय पॅकेजिंगवरती याच्या दक्षता देऊ शकतो आपण. ही घरी बसून पॅकिंग केलेली आहे की काय? आता याच्यावरती काहीच लिहिलेलं नाहीये, कोणाची काय काहीच नाही, कुठल्या कंपनीची काय आहे, म्हणजे प्रत्येक काहीतरी नाव तर दिसतंय. कुठल्या कंपनीचं?